नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज असंच मी ब्लॉग केलेला आहे. तर आज मी आमच्या इथं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सगळ्यांनी सगळ्या मा माझ्या फ्रेंडने रेड कलरचे टी शर्ट घालून आम्ही व्हॅलेंटाईन डे साजरा केला आणि yoga क्लासला आम्ही वेगवेगळे पोज दिली आणि yoga केले. तर आज मी तुम्हाला योगाबद्दल थोडी माहिती देणार आहे. yoga का करायचा, कशासाठी करायचा ते आता आपण बघूयात. yoga करण्याचे अनेक फायदे आहेत. yoga केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. शरीराचे फायदे बरेच आहेत. yoga केल्याने शरीर लवचिक होते, स्नायूंना ताण येतो आणि ते बळकट होतात. संतुलन सुधारते, दुबळे आणि टोन शरीर विकसित होते. वाढीव लवचिकतेमुळे दुखापतीचा धोका कमी होतो. शरीराचे सुरेखन सुधारते. शुगर, बद्धकोष्ठता यासारख्या आजारांशी लढण्यास आपल्याला मदत होते. ज्यांना कोणाला थायरॉईड असेल तर त्यांना देखील याचा खूप फायदा होतो. आपल्याला मानसिक फायदे बरेच आहेत. ध्यानधारणा केल्याने मानसिक त्रासापासून सुटका मिळते, मन शांत होते, मानसिक तणाव कमी होतो, रागावर नियंत्रण ठेवता येते, शत्रुत्व कमी होते. जीवनाकडे ताजेतवाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने पाहण्याचा कल असतो. चिंता आणि नैराश्य दूर करण्यास आपल्याला मदत होते. म्हणून आपण डेली yoga करायला हवा. जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरी देखील yoga करू शकता, प्राणायाम करू शकता. त्याचे बरेच फायदे आपल्याला होणार आहेत. आपण gym वगैरे जॉईन करतो, झुंबा डान्स जॉईन करतो, त्याच्याने आपण खूप थकत असतो आणि ते बंद केल्याने आपले शरीर परत जसेच्या तसे होते. पण yoga केल्याने तसे काही होत नाही. त्यामुळे आपल्या जे आजारपण असतात त्याला चालना मिळते, ते नाहीसे होतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि जर तुम्हाला yoga करायचं असेल तर नक्कीच तुम्ही yoga क्लास जॉईन करू शकता. तसे ऑनलाईन देखील बरेच yoga क्लास आहेत, ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. तर मी देखील yoga क्लासमध्ये जॉईन केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी फरक जाणवतो. प्रत्येक स्त्रीने बाहेर पळाल्याने आपले मन शांती होते, आपल्याला नवीन नवीन फ्रेंड्स मिळतात, त्याच्यामुळे आपल्या मनाला शांतता होते आणि आपण डिप्रेशनपासून दूर होतो. जर तुम्हाला घरात एकटं वाटत असेल तर तुम्ही कोणताही तुमचा हॉबी क्लास जॉईन करून घ्यायला हवा. yoga केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती आणि तुमच्या केसांवरती देखील खूप इफेक्ट पडतो. जर तुम्ही डेली yoga करत असाल तर तुमच्यासाठी खूपच फायद्याचे आहे. जर तुमचं एज हे चाळीसच्या पुढे असेल तर तुम्ही नक्कीच yoga क्लास जॉईन करायला हवा. असेच मी किचनचे आपल्या घरातले टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.